दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
प्रशांत चंद्रसेन भोसले.
बरं, आपलं पूर्ण पत्ता काय?
मुक्काम पोस्ट कोडोली, तालुका जिल्हा सातारा.
बरं बरं. दादा, आपल्या गोट्यामध्ये म्हशी किती आहेत?
चार म्हशी आहेत.
चार आहेत का?
चार म्हशी आहेत.
कोणत्या जातीचे आहेत?
आपल्या साध्या दुगल जातीच्या म्हशी आहेत.
होय का? बरं. काय दुधाच्याच आहेत आत्ता?
हा, सगळ्या दुधाच्या आहेत.
होय का? किती आहेत टोटल?
टोटल चार म्हशी, 4-4 लिटर दूध देते.
4-4 लिटर देतात का? म्हणजे 4 8 12 4 16, 16 लिटर झालं एक टायमाचं 16,
हा, हो, 32 लिटर दूध आहे, 30 लिटर दूध आहे आपलं.
म्हणजे दिवसाचं 30 लिटर.
हो, दिवसाचं 30-32 लिटर दूध आहे.
होय का? बरं. दुधात आपलं कुठं घालताय? रतिबाला?
रतिबाला जातं आमचं 60 रुपये लिटरनं रतिबाला दूध जातं.
रतिबाला का? 60 रुपये.
60 रुपये.
होय का? बरं. कधीपासून करताय हे मशीनचं?
आता तरी झाले 10, 12, 15 वर्ष होत आले आम्हाला, 10-15 वर्ष.
15 वर्ष का? कोण करतं?
आम्हीच करतो स्वतः, आम्हीच करतो.
स्वतः तुम्हीच करता? होय का?
दारा बिरा सगळं आम्हीच करतो.
होय. ह्याच्या अगोदर काय करत होता?
ह्याच्या अगोदर नाही काय, ह्योच धंदा आमचा व्यवसाय ह्योच.
हाच का?
हा,
बरं बरं. काय वडिलांपासून हे चाललेलं आहे का?
वडिलांपासून. हो, वडिलांपासून.
होय का? बरं बरं. आता काय किती म्हणजे दिवसाचं जे आपण रतिबाला लावले दूध, बरोबर ना? तर आता ते जो इन्कम आहे आपला, बरोबर, त्याच्यापासून काय तुम्ही करताय?
बरोबर
म्हणजे प्रॉफिट काय राहतं का?
राहतं की आम्हाला महिन्याकाठी प्रॉफिट एक 15 एक हजार रुपये प्रॉफिट राहतं. सगळं खर्च भागून आम्हाला 15-20 हजार, कधी 20,000 राहतं, कधी 15,000 राहतं.
होय का?
हा,
चारा काय टाकताय
चारा आपला वाड, कडबा, हत्ती घास
अजून?
एवढंच.
होय. आता बांधूनच असतेत का?
बांधून बांधून कायम बांधून.
चाऱ्याला बाहेर नेत नाहीत का?
नाही नाही, बांधूनच.
बांधूनच असतात. बरं बरं. आता मी काय म्हणतोय, आता बांधून असतात, ह्यांचा आपण चारा जो आणतोय तो किती रुपयाचा होतो?
तरी चारा आमचा वर्षाकाठी नुसता सुक्का कडबा कडबा आणि मी एक 35 एक हजार रुपयाचा बसतो, 35 ते 40 हजार रुपयाचा बसतो.
35 ते 40 हजाराचा एक वर्षाचा का?
हो, वर्षात 2.5 ते 3 हजार कडबा आणतो आम्ही सरासरी.
होय होय.
एक लागतो.
म्हणजे 40,000 रुपयाचा वर्षाला लागतो. बर. आणि आपण जे दुधातून जे पैसे भेटतात ते आपला सगळा खर्च काढून महिन्याला किती रुपये राहतात त्यातून?
हा, एक 15 ते 20 हजार रुपये राहतात, 15,000 रुपये तर राहतात आम्हाला.
15,000 रुपये महिन्याला आपल्याला राहते.
राहतात. सगळा खर्च त्यांचा खुराकाचा खर्च वगैरे सगळं भागून 15 एक हजार रुपये राहतात आम्हाला.
होय का? बरं बरं. आता हे आपल्या पहिल्यापासूनच चारीच्या चारीच म्हशी होत्या का पहिल्यांदा एक घेतली होती?
नाही नाही नाही, पहिल्यापासूनच आमच्या वडिलांपासून 3-4 म्हशी घरी आहेत आमच्या.
होय का? बरं बरं.
बरं दादा, आता आपल्याला एक दुधाच्या पैशातून एक 15,000 रुपये आपल्याला प्रॉफिट राहतं सगळं जाऊन. तर तुम्हाला आता असं आहे का की दुधाच्या पैशावरच माझं एवढी ही प्रगती झाली?
होय की आता ही शेड बांधा आम्ही, घराचं काम केलं होतं, बरंच काय काय केलं होतं आम्ही. होतं की.
होय का? म्हणजे या दुधाच्या पैशावरच हे शेड मारलं होतं?
हा, दुधाच्या पैशावर सगळं घर, आमचं घर खर्च दुधाच्या पैशावर चालतो, दुसरा इन्कम नाही आम्हाला.
नाही का?
दुधाच्याच पैशाचा इन्कम.
होय, म्हणजे घर खर्च सुद्धा?
ह्याच्यावर सगळं ह्याच्यावर,
हा, ह्याच्यावरच ह्याच्यावर.
होय.
घर खर्च सगळं, सगळा खर्च ह्याच्यावरच.
बरं, लहान मुलं वगैरे असते ना तुम्हाला?
नाही अजून नाही.
मुलं नाहीत ना? होय. बरं, घरातला खर्च सगळा बघतो.
सगळा ह्याच्यावर ह्याच्यावर.
कुटुंबात आता तुम्ही किती जण आहेत?
तिघ जण आहे आत्ता आम्ही.
तिघ जण आहेत का? कोण कोण?
आई वडील आणि मी.
आई वडील आणि तुम्ही. म्हणजे तुमच्या तिघा जणांचं एक म्हणजे कुटुंब चालू शकते, बरोबर ना?
चालतं चालतं. हो.
अहो, सगळं अख्खं कुटुंब चालवत होतो, पण मुलींची लग्न झाली आणि एक मुलगा पुण्याला गेलाय.
होय.
नाहीतर
आता जे पुण्याला जे आहेत ते काय करतात तिकडं?
ती जॉबला आहेत.
जॉबला आहेत.
हा, त्यांचा तेच खर्च करतो, त्यांचा तेच खर्च.
त्यांचा खर्च कोण करतं? त्यांचं तेच करतात. होय का? पण शिक्षण त्यांचं इथंच झालं असेल,
हो, सगळं इथंच.
सगळं सगळं शिक्षण
पण जे शिक्षण झालंय ते हे.
ते ह्याच्यात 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 जेव्हा सगळं.
ह्यांच्या
होय का?
हा, सगळं शिक्षण, बहिणींची लग्न सगळे ह्याच्यावरच.
ह्याच्यावरच.
काय म्हणताय?
हा, दोन बहिणी.
किती बहिणी होत्या? दोन बहिणी, त्यांचे लग्न झालेत.
हा,
म्हणजे ह्या मशीनच्या जीवावरच, दुधाच्या पैशावरच.
म्हशी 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 दुधाचे पैशावर सगळं.
काय म्हणता
हो.
दादा? आता जे शिकून पोरं जे असे म्हणजे घरी बसणारे आहेत किंवा एक 10-12 हजार रुपये कामं करणारे आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
ना, हाय यात जर केलं त्यांनी मनापासून तर हा इन्कम भेटतो. कष्ट आहे, कंपनीत काम करायला गेलं तरी तुम्ही 8 तास काम करावंच लागतं, ते इथं करायचे. त्यामुळं काय लोकांच्या इच्छेनुसार लोक बांधील नाही कोणाचं.
उलट बांधील नाही.
तुम्ही तुमचं तुम्ही स्वयं करू शकता. तुम्हाला वाटलं डिरेला दूध द्या, डिरेला दिलं, रतिबाला दिलं, रतिबाला दिलं, तुमच्या टायमिंगनुसार गेला, कंपनीसारखं बांधून नाही अजिबात.
बरं. आता ह्या चारी म्हशी दुधावाल्या आहेत ना?
चारी म्हशी दूध वगैरे.
ही किती देते?
ही आत्ता कमी देते, ही एक 2.5 लिटर दूध देते.
ही का?
हा,
बरं. आणि ही 2 नंबरला आहे ती?
ही 4 लिटर दूध देते.
ही 4 लिटर देते का?
हा, ही 4 लिटर देते.
होय. आणि ही 3 नंबरची?
ती 3.5 लिटर दूध देते. ती पलीकडची बी 3.5 लिटर दूध देते.
ही 3.5.
हो,
म्हणजे आपल्या साध्याच गाय आहेत, साध्या म्हशी.
साध्याच म्हशी आहेत.
चांगली गोष्ट आहे.
आता हिला भरपूर दिवस झाले ते गेलेला या हिला.
कुठली ना? हां
आता ही आत्ता एक महिना 1.5 महिना झाले तिला.
हां.
हिला एक 2 महिने झालेत आणि तिला 3 महिने झाले.
होय का? बरं बरं बरं. दादा, आता जी मुलं आपल्या मुंबईला, पुण्याला जे 10 आणि 15 हजार रुपयात कामं करतात, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
त्यांनी आपला हा व्यवसाय केला तरी चांगला आहे. 10 आणि 15 हजारात काही खर्च भागत नाही. तिथं सगळं जाऊन 10,000 रुपये, 15,000 रुपये आरामशीर राहतातच. 2-3 म्हशी मागं 25-30 हजार, 25,000 रुपये तुम्हाला राहिलेच पाहिजे दोन म्हशी मागं, तीन म्हशी मागं.
बरं बरं, ठीक आहे दादा, चांगली माहिती दिली तुमची आणि अशीच तुम्ही पण कष्ट करत राहा, असं तुम्हाला फळ भेटेल. मित्रांनो, अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्याला आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्या चॅनेलला तुम्ही एक सबस्क्राईब करत नाहीत आणि लाईकही करत नाहीत, तर जरा जोर देऊन जरा आपल्या चॅनेलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण काय होईल, मला एक ऊर्जा भेटेल आपल्याला नवीन व्हिडिओ, चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी. धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र.